महाराष्ट्र एक्झिट पोल 2024. राज्यात महाविकास आघाडीला 150 जागा मिळण्याचा अंदाज. नेमकं घडलं काय ते सविस्तर पहा आणि आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीसाठीचं मतदान 20 नोव्हेंबरला पार पडलं आहे. येत्या 23 नोव्हेंबरला निकाल लागणार आहे. त्याचवेळी राज्यात कुणाची सत्ता येणार हे स्पष्ट होईल. मात्र त्यापूर्वीच राज्यातील जनतेचा कल काय असू शकेल यावरती एक्झिट पोल यायला सुरुवात झालेली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी यंदा राज्यभरात संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सरासरी 58.22% मतदान झाले आहे. ही मतदानाची प्रक्रिया संपल्यानंतर विविध संस्थांच्या एक्झिट पोलचे निकाल जाहीर झाले आहे. यामधून यंदाच्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात कुणाची सत्ता येणार याबद्दल संकेत मिळत आहेत. इलेक्टोरल एजच्या अंदाजानुसार mahavikas aghadi मुसंडी मारणार. इलेक्टोरल एजच्या अंदाजानुसार कोणाला किती जागा मिळणार ते पाहूया. तर या अंदाजानुसार महायुतीला 121 जागा मिळण्याची शक्यता आहे. महायुतीमध्ये भाजप सर्वात मोठा गट ठरून भाजपला 78 जागा, शिंदेंच्या शिवसेनेला 26 जागा तर अजित पवारांना 14 जागा मिळण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीला 150 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवला आहे. त्यामध्ये काँग्रेसला 60 जागा, ठाकरेंच्या शिवसेनेला 44 जागा, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 46 जागा तर इतरला 20 जागा मिळण्याची शक्यता आहे. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.